नमस्कार, welcome back to my channel Sneha smart kitchen. आज बघणार आहोत pandhra rassa. त्यासाठी मी मगजबी घेतलेले आहेत, एक चमचा आहे सगळ्याचीच क्वांटिटी. तीळ घेतलेले आहेत एक चमचा, खसखस घेतलेले एक चमचा, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी दहा ते बारा, तीन मिरच्या घेतलेल्या आहेत त्यामधून कट करून, आलं घेतलेलं आहे एक इंच कट करून, मी बदाम घेतलेले आहेत भिजवून त्याची सालं काढून घेतलेले आहेत, तसेच काजू घेतलेले आहेत मी दोन चमचे, ओलं खोबरं सुकं खोबरं एक एक चमचा घेतलेला आहे. तर बघूया आता गरम करायला ठेवलेलं आहे, त्या पाण्यामध्ये मी मगजबी, काजू, लसूण आपण हे सगळे एकच बॉईल काढून करून उकळी काढून करून घेऊया. एकच याला उकळी काढूया. आता एक उकळी काढून झालेली आहे आणि मी हा गॅस बंद करते आणि हे नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर आपण बारीक करून घेऊया. बॉईल करून झालेलं आहे, आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तसंच आता यामध्ये घालून घेऊयात बदाम, तीळ, खसखस, ओलं खोबरं, सुकं खोबरं, आलं, हिरवी मिरची आणि आता आपण हे ग्राइंड करून घेऊया. हे बघा वाटण वाटलेलं आहे. कढई गरम करायला ठेवलं, त्यामध्ये घालून घ्या तेल. मी अगदी एकच चमचा तेल घातलेलं आहे. आता त्याचमध्ये घालून घेऊया तूप. मी दोन चमचा तूप घालून घेते. मध्ये घालत हे बेसिक मसाले घेतलेले आहेत मी, खडे मसाले. वेलची घेतलेली आहे, चक्री फूल घेतलेलं आहे, जावित्री घेतलेली आहे, दमाल तमालपत्री घेतलेली आहे, दालचिनी घेतलेले आहेत, दहा ते बारा मिरे घेतलेले आहेत आणि सहा ते सात लवंग घेतलेले आहेत. आता आपण हे सगळे यामध्ये ॲड करून घेऊया. त्यामध्ये घालू तमालपत्र. आता त्यामध्ये हे वाटण घालून घेऊया. आता हे वाटण थोडंसं मंद आचेवरती शिजवून घेऊया तेल सुटेपर्यंत. मी हा शिजवलेला अर्धा वाटी मसूर घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी व्हेजिटेबल स्टॉक घालू शकताय किंवा याऐवजी तुम्ही नॉनव्हेज शिजवलं असेल तर तुम्ही त्याचं पाणीसुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकताय. आता मी व्हेजिटे व्हेज दाखवणार आहे त्यामुळे मी यामध्ये मसूर घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी व्हेजिटेबल स्टॉक किंवा मटकीचं पाणी, मटकी शिजवलेलं पाणी, मसूर किंवा मटकी असे तुम्ही घेऊ शकता. आता ह्याच्या यामध्ये मी थोडंसं पाणी घालून मी हे वाटून घेते. हे वाटून घेतलेलं आहे, यामध्ये मी हे ॲड करून घेते आणि बर याला एक शिजवून घेऊयात एक दहा ते पंधरा मिनटं. यामध्ये घालत चवीप्रमाणे मीठ, खोबऱ्याचं दूध काढून घेतलेलं आहे मी, अर्ध एक नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे, आता ते यामध्ये मी घालून घेते.
आणि आता हे जी प्रोसेस आहे ते आपल्याला फक्त मंद आचेवरतीच करायची आहे. गॅस अगदी लो फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि फक्त आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. तर हे आपल्याला उकळी काढायची नाही आहे. याला उकळी काढलं तर दूध फुटणार. तुम्ही नारळाच्या दुधाच्या ऐवजी आपलं साधं दूध असतं ना, म्हशीचं, गाईचं किंवा म्हशीचं, ते सुद्धा तुम्ही वापरू शकताय. पण शक्यतो नारळाचं दूध वापरल्याने टेस्ट बरी येते, छान येते. आता आपण याला एक दोन ते तीन मिनटं आपण याला लो फ्लेमवरतीच ठेवूया. आता यामध्ये घालून घ्या वेलची पूड, थोडंसं जायफळ कलर, अगदी किंचित वास येईल इथपर्यंतच घालायचा. बघा आता हे एकत्र करून घेऊया. हा बघा तयार आहे पांढरा रस्सा. बघा अगदी हॉटेलसारखा होतो, चवीलाही छान लागतो. हे बघा तयार आहे pandhra rassa. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आणखी एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.